पोलादपूर तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेलं गोळेगणी हे गाव. जेमतेम पाचशे लोकसंख्या असलेलं गाव तालुक्यात एक आदर्श गाव म्हणून नावारूपाला येत आहे. गोळेगणी गावचे सर्व गावकरी मिळून आठवड्यातून एक वेळेस संपूर्ण गावची स्वच्छता नित्यनियमानं करतात. प्लास्टिक बंदी आणि त्याचा पर्यायी वापराची जनजागृती झाल्यानं प्लास्टिकचा वापर नगण्य झालाय. पावसाच्या पाण्याचे योग्य व्यवस्थापन, पाझर खड्डे, पाण्याचे योग्य नियोजन करण्याबाबत ग्रामपंचायत मार्फत जनजागृती केली गेल्यानं गावात पाण्याची समस्या भासत नाही. शिवाय डोंगराळ आणि दुर्गम भागात असणाऱ्या गोळेगणी गावात पाणीच पाणी पाहायला मिळतं. वायू प्रदूषण रोखण्यासाठी कृषी कचरा जाळण्याबाबत गावात जनजागृती करण्यात आली आहे. ध्वनी प्रदूषणावर आळा घालण्यासाठी फटाके वाजवल्यावर गावबंदी करण्यात आली. यासंबंधी शाळा, अंगणवाडी यासह वृत्तपत्रांद्वारे देखील जनजागृती केली आहे. कोकणातील गणेशोत्सव संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध असून कोकणात गणेशोत्सवानिमित्त गावं तुडुंब भरलेली असतात. घरोघरी गणरायाच्या मूर्तीची स्थापना केली जाते. मात्र ही मूर्ती शाडूची आणि पर्यावरणपूरक स्थापना करून कृत्रिम तलावात विसर्जन केलं जातं.
ते काय पोहायला काय आपल्याला माहिती आहे तेवढंच माहिती आहे, बाकी काय काळजी चिंता करायचं काही कारण नाही.
यामुळे केल्याने गोळेगणी गावात शाडूच्या मूर्तीची मागणी ही वाढत चालली आहे. कृषी विभाग आणि ग्रामपंचायत यांच्यामार्फत शाश्वत शेतीबाबत गावात मार्गदर्शन शिबिर राबवल्यानं गोळेगणी गावात व्यावसायिक शेती करणाऱ्यांचे प्रमाण वाढतेय.
पेट्रोल माझी गाडी तिकडे पेट्रोल संपलाय. तुमच्यामुळे मी लक्ष नाही दिलं पेट्रोलकडे.
यातूनच कोरोना काळात आपल्या मायभूमीत परतलेला आधुनिक शेतकरी सागर मोरे आता पोलादपूर तालुक्यातील आदर्श शेतकरी ठरत आहे. गावात शेतकऱ्यांची वाढती संख्या पाहता बीज संकलन आणि बीज गोळा करण्याबाबत जनजागृती करण्यात आली.
एवढे थांबेल.
तसंच भोंगा आणि हॉर्न वाजवण्यावर गावात बंदी घालण्यात आल्यानं गोळेगणी गाव पोलादपूर तालुक्यासह जिल्ह्याला आदर्श ठरत आहे. यासाठी गोळेगणी ग्रामस्थांना ग्रामपंचायत गोळेगणी आणि कृषी विभागाचं विशेष मार्गदर्शन प्राप्त झालंय. गावाचे सुजलाम सुफलाम होण्यासाठी गोळेगणी गावचे सरपंच प्रकाश दळवी, उपसरपंच ज्ञानेश्वर मोरे, ग्रामपंचायत अधिकारी संतोष मोरे, कृषी पर्यवेक्षक श्रीरंग मोरे, ग्रामपंचायत सदस्य गोळेगणी ग्रामस्थ यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियानात सहभाग घेतलेल्या गोळेगणी गावाला कोकण टाइम्सचा सलाम.
माझे नाव दीपक वामन सुर्वे, गाव गोळेगणी, ग्रामपंचायत गोळेगणी. महाराष्ट्र सरकार माझी उ- अ, वसुंधरा ग्रामपंचायत गोळेगणी अंतर्गत उपक्रम आम्ही राबवित आहोत आणि आज येथे दोन वर्ष झाले आम्ही हा उपक्रम चालू करत आहोत. याच्यामध्ये या उपक्रमामध्ये प्लास्टिक बंदी, अ, घनकचरा हे सर्व व्यवस्थित पार पाडत आहोत. तसेच कुठल्याही ध्वनी प्रदूषण याच्यावरती सुद्धा आम्ही बंदी आणलेली आहे आणि ते पण आम्ही काटेकोर त्याचे पालन करत आहोत. तसेच जे गणेश उत्सवा टायमाला जे गणपती आम्ही आणतो ते गणपती सुद्धा विसर्जनासाठी घाट आहे आणि त्या घाटावरतीच आम्ही सार्वजनिक गणपती विसर्जन करतो. तिथे जे गणपती आम्ही आणतो ते हे कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये प्रदूषण नाही आणि ते त्या पद्धतीने जे पाण्यामध्ये ताव लगेच विरघळून जातात अशा पद्धतीचे गणपती सुद्धा आम्ही आणतो. तसेच या माझी वसुंधरामध्ये सातत्याने जे लागणारे जे कुठलाही आपत्ती आली आणि त्या आपत्तीवरती काही जरी उपाय करायचा असेल तसं ग्रामपंचायत गोळेगणी आणि आपत्तीसाठी किट आणून ठेवलेलं आहे आणि त्या किटाचा आम्हाला खूप उपयोग झालेला आहे. तो कुठलीही आपत्ती आली तरी त्या किटामार्फत आम्ही सर्व व्यवस्था इथे केली जाते. त्याबद्दल ग्रामपंचायत गोळेगणी यांचे आम्ही ग्रामस्थ मनपूर्वक आभारी आहोत. तसेच माशी वसुंधरामध्ये सोलर ऊर्जा ह्या ही पण आमच्याकडे सातत्याने त्याचा वापर झालेला आहे. आमच्या इथे मोठे सोलर ऊर्जा जे आहेत त्या चार पाच आहेत, तसेच छोटे प्रत्येक घरावरती सोलर ऊर्जा बसवलेल्या आहेत. या पद्धतीने कुठलाही कार्यक्रम जरी आला तरी आम्ही या माझी वसुंधराच्या मार्फत सर्व राबवित आहोत.
माझं नाव ज्ञानेश्वर अंकुश मोरे, गोळेगणी ग्रामपंचायत उपसरपंच. माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट झिरो या याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. गेली दोन वर्ष आम्ही हे उपक्रम गावामध्ये राबवत आहोत. माझी वसुंधरामध्ये असणारे सर्व निकष ह्या गावामध्ये आम्ही काटेकोरपणे त्याचं पालन करतो. ज्या वनवा बंदी, घनकचऱ्याचं जे प्लास्टिक बंदी, घन कचऱ्यासाठी आम्ही बॅकेट बनवलेले आहेत, त्याच्यामध्येच आमचा क प्लास्टिक वगैरे कचरा टाकण्यात येतो. गावामध्ये गटारं वगैरे नित्यनियमाने दर मंगळवारी आम्ही साफसफाई गाव गावकऱ्यांना एकत्र कर करून करत आहोत. झाडं वृक्षारोहण जे आम्ही वृक्षारोपण करतो, आमच्या गावामध्ये ज्या माणसाचा वाढदिवस साजरा केला जातो, ज्या माणसाचा वाढदिवस असतो त्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला किंवा त्या वाढदिवस ज्याचा असतो त्याला आम्ही पाच झाडं लावण्याचं विनंती करतो. आणि आमच्या गावामध्ये या अभियानाअंतर्गत वनवाबंदी किंवा वृक्षारोपण हे नेहमी अनेक वर्ष आज गोळेगणी गावामध्ये कलम, काजू, आंब्याची झाडं भरपूर लागवड झालेली आहे. आणि आम्ही वेळोवेळी सहकार्य करून ग्रामपंचायत असो किंवा ग्रामस्थ देखील आम्हाला सहकार्य करतात. आज आमचा मंगळवार असून आम्ही साफसफाईचा उपक्रम राबवत आहोत आणि आम्हाला वेळोवेळी ग्रामस्थ सहकार्य करतात. धन्यवाद.
मी सागर गोपाळ मोरे, गाव गोळेगणी, गोळेगणी गावचा रहिवासी आहे आणि मी माझी वसुंधरा याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. गावामध्ये ब- मला ग- ग्रामपंचायत आणि कृषी विभाग यांच्याकडून भरपूर सहभाग मदत मि- मिळाली आहे. त्यामधून अ, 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 आणि मी आता शेतामध्ये अ, फळ लागवड, आंब्यांची लागवड किंवा म- मत्स्यपालन, अ, दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन हे उत्पन्न घेतो आणि या- यावरती माझा सर्व उदरनिर्वाह चाललेला आहे.